नमस्कार मित्रांनो, कितीतरी लोकांचं असं म्हणणं होतं की भाऊ तुम्ही म्हणजे पेरता वेळेसचा व्हिडिओ यूट्यूबवर टाकला होता आणि उगवल्यानंतरचा टाकला नाही. म्हणजे आपण जे चारा वगैरे टाकलो होतो, कोथिंबीर वगैरे टाकलो होतो, मेथी वगैरे, ते असं मस्तपैकी असं इकडे निघालेलं आहे चारा वगैरे ते मित्रांनो. आणि तुम्ही असं पाहू शकता, ते बघा इकडे जे आहे ते ते बोरीच्या नेटावर जे आहे ते मेथी वगैरे आहे तिकडं. आता पर दाखवतो तुम्हाला एंडला. तर मित्रांनो, ब्लॉग आपण बरेच दिवस झाला बनवला नव्हता, म्हणलं ब ब्लॉग बनवावाच, कारण बरेच दिवस झाला आपला काही ब्लॉग आला नाही यूट्यूबवरती. आणि यूट्यूबवर मित्रांनो व्हिडिओ बनवण्यास पण तेवढा इंटरेस्ट होतच नाही आहे, कारण आता म्हणजे व्ह्यूज वरचेवर कमी व्हायला लागले आणि व्हिडिओचा ऑडियन्स पण कमी व्हायला लागला. म्हणजे जसं यूट्यूबचे व्हिडिओ आणि ऑडियन्स व्ह्यूज आणि ऑडियन्स जर कमी होत असेल तर व्हिडिओ बनवण्यामध्ये तेवढा मूड होतच नाही आहे. तरी पण आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकतोच बरं का, काही पण होऊ दे, कधीही कोणाचं नशीब उजळते सांगता येत नाही मित्रांनो, बरोबर आहे ना? कधीही कोणाचं नशीब उजळेल सांगता येत नाही. तरी यूट्यूबवर आपण दररोज व्हिडिओ टाकतोयच. पहिले जसं सात आठ शॉर्ट येत गेले त्या आणि एखादे ब्लॉग येत गेले त्या चार दिवसातून पाच दिवसातून, आणि आता ते पण नाही. तर शॉर्टचे व्ह्यूज पण तेवढे पळत नाहीत आता. ट्रेंडिंग शॉर्ट जरी ट्रेंडिंग शॉर्ट जरी घेतले तर मित्रांनो तेवढे व्ह्यूज आपले येत व्ह्यूजच येत नाहीत. पण किती पण कला करा, किती पण कॉमेडी करा, व्हिडिओला व्ह्यूज येत नसल्यामुळं आपल्याला थोडा व्हिडिओ बनवण्यामध्ये पण इंटरेस्ट येत नाही. तर निवांतपणे शेताकडे येऊन बनवा म्हणलं ब्लॉग. इकडे ब्लॉग असं बनवायचं. हे आहे आपली शेती मित्रांनो, असं इकडे पूर्ण अशी शेती आहे. सध्या काल तर पाणी देणं झालं या शेतीकडं, अजून दोन पाणी सोडायचेत. जमीन म्हणा किती पाणी भेटेल काही सांगता येत नाही आता, पण तेवढं काही जास्त मोठं झालेलं नाही युरोप.
थोड्याच दिवसामध्ये चारा कापणीला पण येऊन जाते. आणि हो, ब्लॉग्सचे व्ह्यूज जर कंटिन्यू चांगले येत असतील तर कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावर आपला ब्लॉग येत असतो. आणि जास्त करून जर जास्त कमेंटवर लोक जे दररोजचे ब्लॉग बनवतात ना, ते फक्त त्यांच्या कमेंटवर ब्लॉग बनवत असतात ते. आणि आपल्याला कमेंटच येत नाही तर आपण ब्लॉग कुठून बनवायचा? <laughs> तर हां, चांगल्या कमेंट आल्या तर त्याच्यावर पण ब्लॉग आपण ब बनवू शकतो आहे ना. त्यासाठी ब्लॉग आता बनवणार आहे, तर उद्या पण चांगला ब्लॉग बनवून देतो तुम्हाला, आहे ना. मग मित्रांनो, सर्व कसं आहे मस्त मजामध्ये. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा फुल. आणि आपले चॅनल कधी मोनोटाईज होईल काय सांगता येत नाही, पण बघू चॅनल लवकरात लवकर मोनोटाईज. तर मित्रांनो, आता हे असं आहे आपले शेत वगैरे असं एवढं काय चारा मोठा झाला नाही अजून. चारा मोठा होईपर्यंत त्याला पाणी द्यावंच लागणार आहे. आणि इकडे असं पूर्ण चारा आहे, बघू शकता चारा वगैरे केला आहे. आणि मस्तपैकी इकडे असंही आहे, असे चारा वगैरे टाकले आपण इकडं. चारा तेवढं काय मोठं झालं नाही अजून, पण परंतु आपण युरिया खत वगैरे मारलं आहे त्यांना. तर आता आपल्या हिरीमध्ये पाणी पण भरपूर आहे, पाण्याचा काही विषय नाही आहे. तर चारा वगैरे असं झाला आहे मित्रांनो. आणि मेथी म्हणत होता तो, मध्ये मेथी अशी झाली इकडे बघा, पूर्ण अशी मेथी झाली आहे, अशी मेथी आहे मित्रांनो. आणि याच्या पुढचे जे आहे ते कोथिंबीर आहे. जे जे धो दगड जे दिसतात ना धोंडे वगैरे, त्याच्या पुढून पुढं कोथिंबीर आहे. आणि इकडे पण असा चारा आहे. हे नंतर पेरला होता, पण हे फर्स्टचा चारा आहे. हे चारा फर्स्ट पेरला होता हे, आणि हे चारा नंतर पेरला होता सेकंड हँडमध्ये इथला. तर मित्रांनो, असं आहे मस्त मजेमध्ये चारा वगैरे झाला आहे. कंटिन्यू ब्लॉग येत असतील, येत राहणारच. परंतु कमेंट्स जर चांगल्या चांगल्या आल्या मित्रांनो, तर कमेंट्स चांगल्या जर आपल्याला आल्या तर त्याला प्रत्युत्तर नक्कीच आपण देऊ आणि त्याच्यावर ब्लॉग पण नक्की काढूया आपण. पण कमेंटच आपल्या कमेंट बॉक्सेसमध्ये एकही कमेंट.